श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
जुळे सोलापुरातील IMS शाळेजवळ राहण्यास असलेल्या एका 25 वर्षीय MBBSचे शिक्षण घेणाऱ्या तरुणीने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मंगळवारी सकाळच्या सुमारास घडली. साक्षी सुरेश मैलापुरे, वय 25, राहणार जुळे सोलापूर, IMS शाळेजवळ असे मयत तरुणीचे नाव आहे. मंगळवारी सकाळी 11:30च्या सुमारास तिने राहत्या घरातील छताच्या पंख्याला स्कार्फच्या साहाय्याने गळफास घेतला. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर तिला फासातून सोडवून शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र ती उपचारापूर्वी मयत झाली. मयत साक्षी मैलापुरे ही सोलापुरातील वैशंपायन वैद्यकीय महाविद्यालयात MBBSच्या तिसऱ्या वर्षात शिकण्यास होती. याची माहिती समजताच शासकीय रुग्णालयात डॉक्टर, विद्यार्थी, नातेवाईकांनी गर्दी केली होती. अधिष्ठाता डॉक्टर जयकर यांनी देखील भेट दिली. तिच्या पश्चात आई, वडील आणि बहीण असा परिवार आहे. तिचे वडील वीज वितरण विभागात नोकरीस आहेत. घटनेची नोंद विजापूर नाका पोलिसात झाली असून यामागचे कारण समजलेले नाही.